जागा विकसित करण्यास देतो असं सांगून फसवणूक केल्याप्रकरणी तसेच अल्ट्रासटी गुन्हा दाखल असलेल्या मिरजेतील इब्राहिम महम्मद साहेब नायकवळी इनामदार व जस्मिन इब्राहिम नायकवळी इनामदार या दाम्पत्यावर विश्रामबाग व मिरज शहर पोलिसांनी कारवाई केली नाही त्यामुळे दोघांवर कारवाई करावी या मागणीसाठी उपोषण करण्याचा इशारा अशोक मासाळे यांनी दिला फिर्यादी मासाळ यांनी पोलिस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्जी दिलाय त्यात म्हण म्हटलं आहे की इब्राहिम नायकवडी व जस्मिन नायकवडी यांनी श्री डेव्हलपर्स अँड कन्सल्टंट या फार्मकडे विकसित देण्याबाबत करार केला त्यासाठी रक्कम घेतली प्रत्यक्षात कराराची पूर्तता न करता फसवणूक केली त्यामुळे विश्रामबाग पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला तसेच नायकवडी दाम्पत्याने जातीवाचक शिवीगाळ केल्याबद्दल मिरज शहर पोलीस ठाण्यात अल्ट्रासिटी गुन्हा दाखल केला नायकवडी दाम्पत्याने वेगवेगळ्या ठिकाणी काही जणांनी कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे दोन मध्ये ही मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल आहे या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाने जमीन फेटाळून संशयित उघड माथ्याने वावरत आहे विश्रामबाग आणि मिरा शहर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात दाम्पत्याला अद्याप अटक केली नाही उलट गुन्हे मागे घ्यावेत म्हणून त्यांच्याकडून विनयभंग किंवा खोटा गुन्हा दाखल होण्याची शक्यता त्यामुळे त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अन्यथा उपोषण करावं लागेल असा इशारा मासाळे यांनी दिला मी अशोक मासाळे राहणार टिंबरिया सांगली नायकुडी दाम्पत्य डॉक्टर इब्राहिम नायकुडी त्यांच्याबरोबर आम्ही व्यवहार केला होता आणि त्यांची जमीन समतानगरमध्ये आहे दोन जमिनीचे आम्ही व्यवहार केलेत एक एक एकरचे दोन जमिनी होते आणि त्या जमिनीसाठी त्यांना चाळीस लाख रुपये अडवान दिले आणि त्यांचा हायकोर्टात एक केस चालू होता त्या केसमध्ये ते फरार होते मग त्यानंतर त्यांना थोडं जामीन मिळालं जामीन मिळाल्यानंतर ते परत जामीन, जामीन रिजेक्ट झाल्यानंतर आमचा व्यवहार झाला त्यावेळी त्यांना चाळीस लाख रुपये दिले होते दिल्यानंतर त्यांनी परत त्या केसमध्ये फरार झाले आणि आमच्या पण केसमध्ये ते फरार आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांना कुठलंही कारवाई करता है। करत नाहीत आटकाव करत नाहीत आणि त्यांच्या हात वल्ले झाल्यामुळं तिने त्याकडं दुर्लक्ष करतात आणि माननीय एस पी साहेबांनी ह्या ह्या गोष्टीकडं त्वरितपणे लक्ष द्यावं नाहीतर आणि जर अन्यथा आम्ही ह्यांची पालकमंत्र्यांची गाडी अडवू आणि आत्मधनचा इशारा देतो की जिल्हाधिकारी कार्यालय ह्या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यास बसणार आहे जलद गतीने कारवाई न झाल्यास ही नम्र विनंती एस पी साहेबांना आणि पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती जय हिंद जय महाराष्ट्र